नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना या तारखेला मिळणार डी ए वाढीची भेट, किती वाढणार महागाई भत्ता? तर समोर आली नवीन अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांना नुकताच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळालेला आहे. दरम्यान आता राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा लवकरच एक आनंदाची बातमी मिळणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. केंद्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आणि या अंतर्गत कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ करण्यात आली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली सदर वाढीव महागाई भत्ता एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वितरित करण्यात आलेली आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांना जून ते जुलै दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. जून किंवा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. यावेळी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर दोन टक्के डी ए वाढ लागू केली जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्यात डी ए वाढीचा लाभ मिळू शकतो. डी ए वाढीचा लाभ जून महिन्यात मंजूर केला जाणार असला तरी देखील ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होणार आहे. यामुळे आता जून महिन्यात याबाबतचा निर्णय झालाच तर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते जून या काळातील महागाई भत्ता फरकाचा लाभसुद्धा मिळणार आहे.